नमस्कार मित्रांनो, जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आपण काही वैशिष्ट्यपूर्ण नाटकांचं रसग्रहण करत आहोत. आम्ही आशा करतो की हे रसग्रहण आपल्याला आवडत असेल. हॅम्लेट, नटसम्राट आणि तो मी नव्हेच यानंतर कोणतं नाटक असावं याची उत्सुकता तुम्हाला असेल ना? मित्रांनो, रंगभूमीच्या इतिहासात संगीत नाटकांची देखील एक सुंदर परंपरा राहिली आहे. संगीत नाटकांनी एक काळ गाजवलेला आहे. नाट्यसंगीताची स्वतःची एक वेगळी शैली आहे. रागदारीचा तो सुंदर मिलाफ आहे आणि हे संगीत रसिकांच्या हृदयाला स्पर्श करताना त्यांच्या कानालाही तृप्त करतं. म्हणून तर नाट्यसंगीताची गोडी आजच्या पिढीमध्येही जोपासलेली आपण पाहतो. कट्यार काळजात घुसली या नाटकामधील संगीत हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणूनच आज एका संगीत नाटकाचं रसग्रहण आम्ही सादर करत आहोत. मित्रांनो, नाटक म्हणजे केवळ संवाद नाही, तर ती एक कला आहे. अभिनय, संगीत, नृत्य आणि भावनांचा मिलाफ आहे. आणि जर मराठी रंगभूमीच्या अमूल्य ठेव्याबद्दल बोलायचं झालं तर संगीत शाकुंतल या नाटकाचा उल्लेख हा अपरिहार्य आहे. 1880 साली अण्णासाहेब किर्लोस्करांनी पारसी उर्दू नाटक इंद्रसभा पाहिलं आणि त्यांच्या मनात एक विचार आला, असं भव्य संगीतप्रधान नाटक मराठीत का होऊ शकत नाही? आणि मग संगीत शाकुंतलचा जन्म झाला. किर्लोस्करांनी कवी कुलगुरू कालिदासाच्या अजरामर शाकुंतलाचे मराठी रूपांतर केले. या विचारानं किर्लोस्कर इतके भारावले होते की अवघ्या एका रात्रीत त्यांनी या नाटकाचा पहिला अंक लिहून काढला आणि पुढच्या काही वर्षात संपूर्ण नाटक तयार झालं. शकुंतला ही राजा भरताची आई आणि दुष्यंताची बायको. महाभारतात तिच्याबद्दल बरीच माहिती दिलेली आहे. शकुंतलेच्या जीवनावर महाकवी कालिदासानं शाकुंतल हे संस्कृत नाटक लिहिलं आहे. कालिदासांच्या अभिज्ञान शाकुंतलम या संस्कृत नाटकाचं संगीत शाकुंतल हे मराठी रूपांतर आहे. 31 ऑक्टोबर 1880चा दिवस. पुण्यातील बुधवार पेठेतील तांबेकरांच्या वाड्यातील आनंदोद्धव नाटकगृह तुडुंब भरलेलं. रंगमंचावर पहिल्यांदाच एक नवं ऐतिहासिक नाटक सादर होणार होतं. त्या नाटकाचं नाव होतं संगीत शाकुंतल. मराठी संगीत नाटकाच्या नव्या पर्वाची ही सुरुवात होती. भारतीय नाट्यशास्त्रानुसार प्रत्येक नाटकाची सुरुवात नांदीनं होते. संगीत शाकुंतलच्या पहिल्या प्रयोगालाही ही परंपरा पाळण्यात आली. पण एका प्रसंगानं मराठी रंगभूमीवर नवीन इतिहास घडवला. होय, पडदा उचलणाऱ्या रंगकर्मींच्या गडबडीमुळे नांदी पडद्यामागे होण्याऐवजी थेट प्रेक्षकांसमोरच सादर झाली आणि तेव्हापासून मराठी नाटकात नांदीला रंगमंचावर स्वतःची हक्काची जागा मिळाली. या नाटकातील गीतं मराठी रसिकांच्या हृदयात घर करून गेली. या नाटकात तब्बल 100हून अधिक पदं होती आणि ती सर्व पारंपरिक छंद, ओवी, लावणी, दिंडी यांच्या आधारानं रचली गेलेली होती. आज 145 वर्षानंतरही संगीत शाकुंतल हे नाटक मराठी रंगभूमीवर जिवंत आहे. अण्णासाहेब किर्लोस्कर यांनी घालून दिलेल्या या परंपरेचा वारसा आजही संगीत नाटकांच्या रूपानं पुढे सुरूच आहे. संगीत शाकुंतल हे केवळ नाटक नाही, तर मराठी संस्कृतीचा एक अनमोल ठेवा आहे. रंगभूमीवर नांदीचा पहिला प्रयोग, संगीतातील प्रयोगशीलता आणि रसिकांना भुरळ घालणारी पदं या सर्वांनी हे नाटक अजरामर केलं. हे नाटक केवळ कथा नव्हे, तर एक संगीतमय पर्व आहे. यातील 100हून अधिक पदं रसिकांच्या हृदयात घर करून गेली. ओवी, लावणी, दिंडी या पारंपरिक छंदांवर आधारलेली ही पदं आजही तेवढीच ताजीतवानी वाटतात. आज जागतिक रंगभूमी दिनानिमित्त आपण या नाट्यप्रवासाला सलाम करतो. 145 वर्षांपूर्वी जन्म घेतलेल्या संगीत शाकुंतलनं मराठी रंगभूमीला एक नवी ओळख दिली. आजही ही परंपरा जिवंत आहे.